संपदा मुंडे या वैद्यकीय अधिकारी असलेल्या आपल्या एका भगिनीनं स्वतःचं जीवन आणि यावेळेस तिने केलेले आरोप स्वतःच्या हातावर सुसाईड नोट लिहिलेली आहे पोलिसांवर आरोप आहे राजकीय दबावाविषयी सुद्धा तिनं बोललेला आहे मला असं वाटतं सातत्यानं या सगळ्या भागात चौकशी केली असता एक लक्षात असतं की राजकीय दबाव पोलिसांचा दबाव या वैद्यकीय अधिकारावर तर या वैद्यकीय अधिकाऱ्यांकडे वेगवेगळे पोस्टमार्टम वेगवेगळ्या पद्धतीनं सर्टिफिकेट फिटनेस वगैरे देणं असं काम होतं आणि या सगळ्या यांच्यामध्ये बऱ्याच वेळेस राजकीय लोक पोलीस अधिकारी लोक पोस्टमार्टम रिपोर्टमध्ये काहीतरी बदल करावा काहीतरी राजकीय हेतून काहीतरी कोणाला तरी वाचवण्यासाठी किंवा कोणाला अडकवण्यासाठी अशा पद्धतीनं दबाव या वैद्यकीय अधिकारावर आणत होते वेगवेगळ्या फिटनेस साठी सुद्धा मग वेगवेगळ्या प्रकरणामध्ये सुद्धा पोलिसांनी दबाव आणल्याचं याच्यातून लक्षात येतं या सगळ्या ह्याच्यात जर बघितलं तर एक महिला भगिनी डॉक्टर वैद्यकीय अधिकारी ही काही सहज अशातला भाग नाही शिकलेली सवरलेली वैद्यकीय अधिकारी एक मजबूत मनाची तर निश्चित असते आणि असं असताना या भगिनीनं अशा पद्धतीनं जीवन जी माहिती आम्ही घेतो की या ठिकाणी प्रचंड प्रमाणात राजकीय दबाव सातत्यानं सगळ्या अधिकाऱ्यावर आहे इथे सत्ताधारी पक्षाचे काही लोक आहेत माझे खासदार आहेत आमदार आहेत कोण सचिन कांबळे नावाचे आमदार आहेत हे सगळी मंडळी आणि सगळ्यात महत्वाचं एक अभिजित निंबाळकर नावाची व्यक्ती या ठिकाणी सगळ्या शासकीय कारभारामध्ये सातत्यानं हस्तक्षेप करत असते वेगळ्या विरोधी पक्षाच्या कार्यकर्त्यांना का अडकवणं स्वतःच्या पक्षाच्या कार्यकर्त्याला वाचवणं अन्याय केल्यावरही त्याला मला असं वाटतं वाचवण्याचा प्रयत्न आणि ज्याच्याकडून खऱ्या अर्थानं या सगळ्याचा राजकीय वापर प्रशासनाचा करून घेतला जातो आणि म्हणून या सगळ्या प्रकरणामध्ये मा मागच्या काळामध्ये एक महाडिक नावाचे पीआय इथं ठिकाणी या ठिकाणी होते या महाडिकांकडे सुद्धा या भगिनीनं तक्रार केलेली होती जुलै महिन्यामध्ये या सगळ्या त्रासाविषयी कल्पना दिली असताना सुद्धा या महाडिकांनी कोणत्याही प्रकारची दखल घेतली नाही या वैद्यकीय अधिकाऱ्याचा अर्ज कचऱ्याच्या कुंडीत टाकला आणि म्हणून हे महाडिक आता माझ्या माहितीप्रमाणे डीवाय एस पी झालेले नंदूर गेले यांच्यावर सुद्धा कारवाई करा यांना हातकड्या घातल्या पाहिजे अशा अधिकाऱ्यांना सरकार भारतीय जनता पार्टीचं असताना गृहमंत्री देवेंद्रजी चालवत असताना अशा पद पद्धतीनं पोलीस दल अशा पद्धतीनं काम करत असेल आणि सत्ताधारी पक्षाचे लोक अशा पद्धतीनं ही माहिती आहे की या ठिकाणी माझी खासदारांच्या ने सुद्धा या सगळ्याच्या मध्ये फोन केलेला आहे आणि म्हणून हा जो जीव गेलेला आहे हा या व्यवस्थेने घेतलेला जीव आहे प्रशासकीय व्यवस्थेने घेतलेला जीव आहे पोलिसांनी घेतलेला जीव आहे आणि सत्ताधारी पक्षाच्या बरबटलेल्या राजकारणी घेतलेला जीव आहे आणि म्हणून या डॉक्टर भगिनीला संपदा मुंडे नामक या जी वैद्यकीय अधिकारी आहे हिला न्याय मिळाला पाहिजे उच्चस्तरीय चौकशी झाली पाहिजे अधिकारी कोणतेही या जिल्ह्यातले नसावेत बाहेरच्या जिल्ह्यातले अधिकारी महिला अधिकारी आणून या प्रकरणाची चौकशी व्हावी आणि संबंधिताला लटकाव अशा प्रकारची मागणी महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत राहा टाइम्स टुडे टीव्ही सोबतच शेअर करा सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा